Rajendra construction and builders, site Anandnagar, Pathardi. शंभर टक्के कर्ज सुविधा. उपलब्ध सुविधा: कलेक्टर एन ए प्लॉट, नगरपालिका परवानगीसह स्वतंत्र लाईट सुविधा, वास्तुशास्त्रानुसार बांधकाम, हॉलमध्ये पी ओ पी, हॉलमध्ये जिन्यासाठी स्टील रेलिंग, पाण्यासाठी बोर सुविधा, पार्किंग सुविधा, बँक लोन मार्गदर्शन, राष्ट्रीयकृत बँकेची कर्ज सुविधा. बुकिंगसाठी संपर्क नितीन राजेंद्र एडके, मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव शून्य तीन एकतीस वीस वीस आणि शहात्तर वीस वीस चोवीस चोवीस. आमचे मित्र किसन आव्हाड यांच्या घराच्या वास्तुशांतीनिमित्त राजेंद्र कन्स्ट्रक्शन अँड बिल्डर्सकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच राजेंद्र कन्स्ट्रक्शन अँड बिल्डर्सकडे घर घेतल्याबद्दल अभिनंदन करून शुभेच्छा देण्यात आल्या. Engineer Nitin Rajendra Edke, Rajendra construction and builders, Pathardi.